लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला माझ्या डोळ्यावरती फ्लॅश मारतो करे, फ्लॅश इथे मार, फोटो इथे काढ. तर ज्या प्रकारचं मतदान झालं आणि आघाडीला काय ते उद्धव ठाकरे, शरद पवार आणि या सगळ्या काँग्रेसला ज्या प्रकारचं मतदान झालं ते मतदान आपण नीट समजून घेतलं पाहिजे आणि तुम्ही समजून घेतलेलं असणारच अर्थात, पण मी परत मूळ विधानसभेकडे येण्यासाठी आपल्याला थोडंसं सांगतो. त्यावेळेला या देशातल्या संपूर्णपणे एक गठ्ठा मुस्लिम समाजाने भारतीय जनता पक्षाच्या विरोधात, खास करून मोदी आणि शहा यांच्या विरोधात मतदान केलं. तसंच भारतीय जनता पक्षाच्या काही लोकांनी अबकी बार काय 400 पार याच्यावरनं संविधान बदलणार असे त्यांच्याच लोकांनी स्टेटमेंट केल्यानंतर त्या प्रकारचं वातावरण तयार झालं. त्याच्यामुळे या देशातल्या जवळपास एक गठ्ठा दलित समाजाने, बांधवांनी, भगिनींनी, त्यांनी सगळ्यांनी मोदी आणि शहांच्या विरोधात मतदान केलं. ते anti Modi anti Shah voting होतं, ते काही उद्धव ठाकरे आणि शरद पवारांच्या प्रेमाखातर झालेलं मतदान नव्हतं. त्याच्यामुळे ती जी वाफ होती ती वाफ लोकसभेला निघाली. आता विधानसभेची जी निवडणूक आहे, या विधानसभेच्या निवडणुकीला गेल्या 5 वर्षामध्ये या लोकांनी जे राजकारण केलं महाराष्ट्रात, ज्याला आपण गलिच्छ राजकारण म्हणू, ते राजकारण लोक विसरलेले नाही आहेत, विसरणारही नाहीत. ज्याला आपण मतदारांशी प्रतारणा करणं म्हणतो आपण, ती प्रतारणा या महाराष्ट्रामध्ये झाली आणि ज्या प्रकारचा चिखल महाराष्ट्रामध्ये झाला तो मला नाही वाटत यापूर्वी कधी गेल्या 50-60 वर्षामध्ये महाराष्ट्रात त्या मतदारांनी कधी बघितला असेल किंवा विचार केला असेल की आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची गोष्ट होऊ शकते. आणि त्याच्यामुळे मतदार ही गोष्ट विसरलेली नाही आहेत आणि त्या गोष्टींचा राग ते येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला निश्चित काढतील. हे मला ज्या मी फिरतोय, ऐकतोय, बघतोय, वाचतोय, या सगळ्या गोष्टीतनं मला जे दिसतंय ते मी तुमच्यासमोर मांडलं.
से लेकर शहर तक हर खबर आप तक. सब्सक्राइब कीजिए Aurangabad Tak.
Like, subscribe and press the bell icon.